नमस्ते. हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये आपल्या वेगळ्या कॉमेडी स्टाईलने प्रेक्षकांना खळखळून हसवणारे अभिनेते, छोट्या उंचीचे पण मोठ्या प्रतिमेचे कलाकार, ते म्हणजे राजपाल यादव. हंगामा, ढोल, धमाल, भूलभुलैया या चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्याला इतकं हसवलं की थिएटरमध्ये टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. पण त्या ज्यांनी लोकांना हसवलं त्यांच्या आयुष्यामध्ये एक असा टप्पा आला जिथे हास्य नाही तर संकटाचं वादळ होतं. दोन हजार नऊ दहाचा काळ, राजपाल यादव यांचा करिअरचा सुवर्णकाळ. एका वर्षात अनेक चित्रपट केले. यश, लोकप्रियता आणि भरघोस कमाई. अभिनयात यश मिळाल्यानंतर त्यांनी ठरवलं आता काहीतरी मोठं करायचं. दोन हजार दहामध्ये त्यांनी अता पता लापता हा चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला. फक्त अभिनय नाही, दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारीही स्वतः घेतली. चित्रपटात असरानी, ओमपुरी, मनोज जोशी, आशुतोष राणा, विजय राज यासारखे दिग्गज कलाकार होते. सगळं काही परफेक्ट वाटत होतं, पण नशिबाने एक वेगळी स्क्रिप्ट लिहिली होती. सुमारे अकरा कोटी रुपयेचं बजेट, स्वतःची बचत आणि दिल्लीतील कंपनीकडून पाच कोटीचं कर्ज. अपेक्षा होती चित्रपट हिट होईल आणि सगळं सुरळीत होईल. पण आता पता लापता बॉक्स ऑफिसवर कोसळला. कमाई झाली नगण्य आणि इथूनच सुरू झाली आर्थिक संकटाची खरी कहाणी. कर्ज फेडता आलं नाही, दिलेले चेक्स बाउन्स झाले, निगोशिएबल इन्व्हेस्टमेंट कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले. व्याज, दंड, विलंब शुल्क, रक्कम वाढत जाऊन तब्बल नऊ कोटीवर पोचली. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश आला, चार फेब्रुवारीपर्यंत आत्मसमर्पण करा. आणि अखेर पाच फेब्रुवारी रोजी राजपाल यादव यांनी आत्मसमर्पण केले. आज हा अभिनेता जो लोकांना हसवायचा तो तिहार तुरुंगात आहे. पण ही गोष्ट इथे संपत नाही. सोनू सूद, गुरमीत चौधरी यासारखे कलाकार मदतीला पुढे आले आहेत. आर्थिक संकट, कायदेशीर लढाई, पण राजपाल यादव यांनी हार मानलेली नाही. वेब सिरीज, चित्रपट, नवीन प्रोजेक्ट ते पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न करतायत. कारण खरा कलाकार पडतो पण कायमचा हारत नाही. राजपाल यादव यांची कहाणी आपल्याला एकच गोष्ट शिकवते, यश जितकं मोठं असतं तितकीच अपयशाची किंमतही मोठी असू शकते. पण शेवटी लढणारा माणूस जिंकतोच. तर मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा.